तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे संकटाच्या क्षणी घ्या दत्तांचे नाव, अनुभव घ्या दिव्य लीलांचा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या हिंदू धर्मात देवांच्या लीलांना फार महत्त्व आहे. किंबहुना या लीलाच आपल्या ग्रंथामध्ये प्रामुख्याने आढळून येतात. मग त्या कृष्णलीला, महादेवलीला, विष्णुलीला किंवा अन्य देवतांच्या लीला असतील. या लीलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या लीलांचे भक्तिभावाने श्रवण केल्याने त्या त्या देवता आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आपले जीवन बदलून जाते. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते. आपले श्री गुरुचरित्र, श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत हे ग्रंथ देखील आपल्या दत्तप्रभूंच्या अवतार लीलाच आहेत. त्यांचे आपण मनोभावे नित्यपारायण श्रवण करतोच. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील 29वा अध्याय पाहणार आहोत. केवळ हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. व्हिडिओ आपण जराही स्किप करू नये किंवा अर्धवट सोडू नये. हे शब्द ब्रह्म कानावरून जाणं अपेक्षित आहे. या चमत्कारिक अध्यायाचे आपण आज मराठी कथा स्वरूप पाहणार आहोत. हे मराठी कथा स्वरूप खूपच सुरस व ऐकायला मधुर वाटतं. त्यामुळे मनाला एक वेगळीच दैवी शांतता मिळते, शिवाय फलप्राप्ती होते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 29वा. श्रीपाद प्रभूंची पंचदेव पहाड येथील कल्पनातील दिव्यलीला. श्रीपाद प्रभूंनी शंकर भट आणि धर्मगुप्त यांना पंचदेव पहाड या स्थानी एक गवताची कुटी बांधा असा आदेश दिला होता. परंतु तो पहाडाचा प्रदेश त्या दोघांच्याही परिचयाचा नव्हता. याशिवाय त्यांच्याकडे कुटी बांधण्यास लागणारे साहित्य, गवत, बांबू, दोऱ्या आदी काहीच नव्हते. ते दोघे काय करावे या विचारात फिरत असताना एका शेतात गेले. तेथील मालकाने त्या दोघांना बोलावून त्यांचे स्वागत केले आणि भोजन दिले.
त्या शेताच्या मालकाचे नाव विरूपाक्ष असे होते. त्या शूद्राच्या घरचे जेवण घ्यावे की नाही अशी एक शंका त्या दोघांच्या मनात डोकावून गेली. त्यावेळी तो शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या तुम्हास शूद्राचे जेवण घ्यावे का नाही अशी विचित्र शंका का आली? त्या मालकाच्या दृष्टीने ते दोघे चोर ठरले होते. सत्य परिस्थिती सांगण्याचा दोघांनी खूप प्रयत्न केला, परंतु तो मालक काही ऐकण्यास तयारच नव्हता. त्याने शंकरभट आणि धर्मगुप्त यांना थोडा वेळ दोरीने एका झाडास बांधून ठेवले व नंतर त्यांना त्या बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे दोघांनी त्या कामात मदत केली. सायंकाळपर्यंत त्या गोशाळेचे काम पूर्ण झाले. विरूपाक्षाने या दोघांना सायंकाळचे भोजन सुद्धा दिले आणि रात्री तेथेच झोपण्याचा आदेश दिला. त्या ठिकाणी दोघांनी मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण आणि त्यांच्या दिव्य लीलांचे स्मरण केले आणि नंतर निद्रस्त झाले. सकाळी सूर्याची कोवळी किरणे अंगावर पडताच ते दोघे उठून बसले. आजूबाजूस पाहिले, तेथे गायी नव्हत्या, काम करणारे मजूर नव्हते, परंतु गोशाळा मात्र होती. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती किमतीस घेतली. त्या दोघांनी घडलेला वृत्तांत त्यांना सांगितला. त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी या दोघांना वेड्यातच काढले. दुसरे दिवशी श्रीपाद प्रभू पंचदेव पहाड या स्थानी विरूपाक्ष याने निर्माण केलेल्या गोशाळेत ध्यानस्थ बसले होते. त्याचवेळी शंकरभट आणि धर्मगुप्त दोघेही तेथे पोचले. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता. बघावे ते नवलच, श्रीपाद प्रभूंचा देह एकाएकी अत्यंत तेजपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना व्यापू लागले. त्यावेळी प्रभूंचे शरीर अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते. थोड्याच वेळात प्रभू गोशाळेतून बाहेर आले. आज त्यांची नेहमीप्रमाणे भूमीवर पडणारी छाया पडत नव्हती. त्यांची पदचिन्हे सुद्धा मातीत उमटत नव्हती. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढतच होते. थोड्याच वेळात सर्वांच्या समक्ष प्रभूंचे ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात सर्वांना एका दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते.
त्या बालकाचे चरण भूमीस लागताच कोणालाच काही दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंद हास्य करीत होते. त्यांनी पुन्हा एकदा सूर्याकडे पाहिले. त्यावेळी सर्वांना पुन्हा सारे दिसू लागले. श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सूर्याकडे पाहण्यास सांगितले. त्या लालबुंद सूर्यात सर्वांना एक अत्यंत सुंदर दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्यमुद्रेने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच पुनरुपी सर्वांची दृष्टी गेली. त्या गोंडस बालिकेने प्रेमपूर्ण नजरेने सर्वांकडे पाहताच सर्वांना पूर्वीप्रमाणे सारे दिसू लागले. त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 16 वर्षाचे आणि त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या त्या अजाण कन्येचे वय 3 वर्षाचे होते. तिने अंगावर रेशमी भरजरी वस्त्र परिधान केले असून त्यांना साजेल अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू गोशाळेत गेले. शंकर भट आणि धर्मगुप्त हे दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होते. त्याचवेळी शंकर भट्टांच्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? ती मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पनेनेच भूमी आकाश होते. माझ्या संकल्पनानुसार ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतात. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणा आहे. या सृष्टीतील जीवांचे पालन पोषण हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोन्ही भिन्न भिन्न आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. या देवीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीची स्थिती कारण वस्तूंची समृद्धी, धनसमृद्धी हे लक्ष्मी मातेचेच स्वरूप आहे. महालक्ष्मी आणि लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. अनघा लक्ष्मीचा अनघा म्हणजे माझे दत्तस्वरूपच होय. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघींचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृस्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव.
श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकरभट्टा, या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर. ते भविष्यकाळातील भक्तांना स्फूर्तिदायक ठरेल. नाना शंकाकुशंकांचे त्यात समाधान मिळेल. साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने भक्तीमार्ग सुलभ होईल. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्यवाणीने विश्राम घेतला. तितक्यात श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधून श्री पद्मावती देवीचा आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.